यावेळी आम्ही कोणत्याही अवैध व्यावसायिकांची गय करणार नाही आणि शिवसेना स्टाईल धडा शिकवू, अशी ग्वाही शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी गावकऱ्यांना दिली.
बरोबर जागतिक महिला दिनाचं औचित्य होतं. गावात आणि विभागात शांती नांदावी, कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य विभागामध्ये असावं यासाठीचा पुढाकार महिलांनी घेतला आणि गावामध्ये चाललेली अवैध दारू विक्री बंद पाडण्याचं काम महिलांनी पुढाकारानं सुरू केलं. झालंही बरोबर, नेमक्याच दिवशी महिलांनी अवैध दारू पकडली देखील. पोलिसांना तशी सूचना केली, मात्र घडलं अनर्थ. ज्या महिलांनी पुढाकारानं ही अवैध दारू पकडली त्याच महिलांना अवैध व्यावसायिकांच्या हातानं बेदम मारहाण झाली. डोकं फुटेपर्यंत, गाडीच्या काचा फुटेपर्यंत मारहाण झाली. ही घटना बरोबर जागतिक महिला दिनाच्या दिवशी घडली आणि आज आपण आहोत त्याच विभागाच्या पोलीस स्टेशनमध्ये, ज्या घटनेची दखल या विभागाचे माजी आमदार शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय विश्वासभाऊ नांदेकरांनी घटनेची दखल घेतली आणि या ठिकाणी जाब विचारण्यासाठी ते आलेत. मी सर्वप्रथम त्यांनाच विचारणार आहे घटनेच्या संदर्भातली नेमकी घटना काय आहे आणि काय त्यांची भूमिका आहे. दादा, आम्हाला सांगा, या ठिकाणी ज्या पद्धतीनं तुम्ही आलात अत्यंत भयावह, लाजीरवाणी आणि चिंतनाची बाब आहे. आपल्या विभागामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतो आहे, नेमकं काय सांगा?
सातत्याने या परिसरामध्ये कधी नव्हे एवढे अवैध व्यवसाय फोफावले आहेत. मी या विधानसभा मतदारसंघाचं सुद्धा नेतृत्व केलं याची आपणा सर्वांना कल्पना आहे. राजकीय इच्छा असेल तर सर्व गोष्टी बंद करता येतात. राजकीय इच्छा ही मजबूत असेल तर सर्व काही करता येते. ज्यांची इच्छाच नसेल ते काही करू शकत नाही, असं एकंदरीत मी नाव न घेता बोलतो या गोष्टी. काल जी महिलांनी जागतिक महिला या दिनाच्या दिवशी महिलांनी दारू पकडली, या परिसरामध्ये दारू व्यवसाय करणारे काही लोक आहेत, अवैध व्यवसाय करणारे, की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये इथली दारू जाते आणि हे सातत्याने सुरू आहे मागील 2-3 वर्षापासून. याच्यामध्ये खासदार, आमदार या सर्व बाबी यांच्या माहीत असताना सुद्धा या गोष्टी सुरू असतात. हे अतिशय चिंताजनक आणि भयावह असं दृष्ट्या की सामाजिक संतुलन बिघडणारी ही व्यवस्था निर्माण करण्याचं काम तुम्ही आम्ही करतोय हे असं एकंदरीत दिसून येते. पण या सर्व गोष्टीला छेद देऊन शिवसेनेने पुढाकार मागील 2 महिन्यापूर्वी घेतला होता की अवैध व्यवसाय बंद झाले पाहिजे. त्यातही काही लोकांनी त्याला बगलफाटा देऊन काही आपला चिरीमिरीचा धंदा सुरूच आहे. आज रोजी जो काल जी घटना घडली मला पहाटे ती माहिती पडली. मी आज सकाळीच पोलीस स्टेशनला आलो, फिर्याद दिली या महिलांनी. ज्या महिलांनी दारू पकडली त्या महिला पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी त्या महिलांना या अवैध दारू व्यावसायिकांनी बेदम मारहाण केली, काही लोकांच्या महिलांच्या डोक्याला जबर मारहाण आहे, त्यांचा आता मेडिकलसुद्धा झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये ही जर व्यवस्था अशी सुरू राहिली की यामध्ये शिवसेनेचा निश्चित अग्रक्रमी सहभाग असेल आणि शासन जर कमजोर असेल, ही व्यवस्था जर कमजोर पडत असेल प्रशासकीय, तर त्यामध्ये शिवसेना दोन हात या लोकांशी करण्यासाठी केव्हा तयार राहणार आहे. अवैध व्यावसायिकाच्या मुसक्या आवळण्यामध्ये आम्ही 100% समोर असू अशी मी ग्वाही देतो. आणि ज्या महिला भगिनींचा काल अपमान झाला आहे त्या लोकांना धडा शिकवल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं मी आज बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आदरणीय विश्वासभाऊ नांदेकर आहेत, ज्यांनी स्पष्टपणे या विभागातल्या जनतेला ग्वाही दिलेली आहे. इथल्या या संपूर्ण परिसरातल्या अवैध व्यावसायिकांच्या मुसक्या आवडल्याशिवाय राहणार नाही आणि ज्या माझ्या महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या दिवशी अशा पद्धतीचा अपमान सहन करावा लागला त्याचा बदला मात्र शिवसेना शिवसेना स्टाईलनं घेईल, अशा प्रकारचा शब्द आदरणीय विश्वास भाऊंचा आहे. आपण बघणार आहोत नेमकं काय पुढे होणार आहे. बघत राहा आवाज माझा.